सोशल मीडियाच्या माध्यमातून आमच्यापर्यंत जी माहिती आली ती माहिती आम्ही प्रसिद्ध केली आपल्या या राज्याचे परिवहन मंत्री श्री सरनाईक साहेबांनी साहेबांनी एक गोविंदा पथक ज्याला आपण दहीहंडी पथक असंही म्हणतो यांची एक लीक काढली आहे त्यांच्या फाउंडेशनली ती लीग सुरू केलेली आहे लीग बद्दल आम्हाला कुठेही काही म्हणायचं नाही युवांना जर कुठेही तुम्ही संधी देत असाल तर आम्ही त्याचं स्वागतच करतो पण तुम्ही मंत्री आहात काही महिन्यांपूर्वी आपण बघितलं असेल मंत्रालयाच्या जवळ सरनायक साहेबांनी एक रॅपिडो रॅपिडो नावाची टॅक्सी रॅपिडो नावाची एक मोटरसायकल टॅक्सी आहे जशी आपली रिक्षा असते जशी आपली साधी टॅक्सी असती असं मोटरसायकलची एक टॅक्सी चालवणारा एक आणि मागे एक अशा पद्धतीने ती सर्व्हिस तिथं चालती अख्ख्या भारतामध्ये चालते फक्त महाराष्ट्रात ही टॅक्सी सर्विस अजून सुरू नाही मंत्रालयाजवळ त्यांनी एक टॅक्सी बुक केली रॅपिडोची हो मोटरसायकल तो माणूस तिथं आला त्या माणसाला सांगत असताना त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये आम्ही रॅपिडो हो, मोटरसायकलला परवानगीच दिलेली नाही तरी तुझी सर्विस तिथं कशी चालू त्यानंतर त्याने जे काय उत्तर दिलं असेल ते दिलं असेल त्यानंतर मीडिया झाला भक्का झाला पण कालच आपण जर बघितलं प्रो गोविंदा ही जी स्पर्धा श्री सरनाईक व त्यांच्या मित्रपरिवारांनी तिथं सुरू केलेली आहे त्यांचे मेन टायटल स्पॉन्सर जो कोण असेल तर रॅपिडो नावाची ही कंपनी आहे त्याच्या खाली तुम्ही बघितलं तर ती कुठल्या कुठल्या व्यवसायामध्ये असं दिलं आहे त्याच्यात एक व्यवसाय म्हणजे मोटरसायकल व्यवसाय आहे मग काही महिन्यांपूर्वी तुम्ही त्या कंपनीला धमकी देता तुला परवानगी नसताना तरीसुद्धा तू सर्विसेस या महाराष्ट्रामध्ये देतोच कसं असं तिथं विचारण्यात आलं आणि आत्ता त्यांच्या एका लीगला तुम्ही जर त्यांच्याकडनं स्पॉन्सरशिप घेत असाल चर्चा अशी आहे मनी फॉर्ममध्ये आणि काइंडमध्ये म्हणजे काही वस्तू स्वरूपात मदत केली जाते अंदाज असा आहे की दहा कोटीच्या आसपास अशी स्पॉन्सरशिप या कंपनीली रॅपिडो कंपनीली सरनाईकांतच्या फाउंडेशनला नाही ते या स्पर्धेला तिथं दिलेली आहे आमचा प्रश्न एवढाच आहे मग दोन तीन महिन्यापूर्वी त्या कंपनीला तुम्ही जी धमकी दिली ती धमकी याच्यासाठीच दिली का की तुम्हाला तिथं स्पॉन्सरशिपच्या माध्यमातून काही करोड रुपये मिळाले पाहिजे तुम्ही जर तिथं ट्रान्सपोर्ट मिनिस्टर असाल एका कंपनीला तुम्ही टी व्हीवर आणि व्हिडिओच्या समोर तिथं धमकी देता आणि त्याच कंपनीचं ज्याची ट्रान्सपोर्ट मिनिस्ट्रीची नातं आहे अशा कंपनीकडनं तुम्ही मोठ्या प्रमाणात स्पॉन्सरशिप तुमच्या एखाद्या कार्यक्रमाला जर तुम्ही घेत असाल तर आमचं सरळ सरळ मत आहे की तुम्ही तुमच्या पदाचा वापर हा कुठंतरी दबाव आणून तुमच्या संस्थेच्या तुमच्या संघटनेचा तुमच्या कार्यक्रमाच्या फायद्यासाठी तिथं केला म्हणजे ऑफिस तुमचं जे ऑफिस आहे जे तुमचं पद आहे याच्यातून गरिबाला मदत करण्यापेक्षा एस टी कर्मचाऱ्यांना वेळेवर पगार देण्यापेक्षा त्यांचं जे काय तिथं पेन तिथं पेन्शन आहे ते वेळेवर देण्यापेक्षा चांगल्या बसेस करण्यापेक्षा तुम्ही तुमच्या पदाचा वापर हा स्पॉन्सरशिप गोळा करण्यासाठी करत आहात हे टोटली अनएथिकल आहे हे नैतिकतेला धरून नाही असं आमच्या सगळ्यांचं मत आहे त्यामुळे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या बाबतीत काय निर्णय घेणार हे आम्ही सर्वजण बघत आहोत तुम्ही तुमच्या ऑफिसचा नाही तर तुमच्या पदाचा वापर नाही तर फायदा हा गरिबाला देण्यासाठी तुम्ही मंत्री आहात व्यक्तिगत फाउंडेशनला मदत करण्यासाठी नाही त्यामुळे याच्यावर उत्तर सरकारकडनं हे दिलंच गेलं पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे नाहीतर जसं छत्रपती संभाजीनगरमध्ये एक माजी मंत्री जे आज खासदार आहेत त्यांनी कुठेतरी प्रेशर आणून काही गोष्टी केलेल्या आपल्या सगळ्यांना माहिती लायसन्सचा विषय असू द्या नाही ते इतरही गोष्ट बरोबर सिसाट नावाचे जे मंत्री आहेत या भागाचे त्यांनी त्याच्या ते पदाचा वापर करून हॉटेल घेण्याचा प्रयत्न त्यांनी केला तो त्यांचा विषय पण एम आय डी सीमध्ये सामान्य लोकांना छोट्या मोठ्या व्यावसायिकांना तिथं जागा मिळण्याऐवजी त्यांच्याच घरातल्या एका व्यक्तीला तिथं एम आय डी सीमध्ये जागा दिली नाहीतर रिझर्वेशन होतं ते काढून त्यांना दिली अशी चर्चा आहे जिथं ग्रेन डिस्लरी ही टाकली जाणार आहे आणि हीच ती ग्रेन डिस्लरी जेव्हा कंप्लीट होईल तेव्हा सरकारकडनं नवीन दारूचे लायसन्स दिले जाणारे त्या डिस्लरीसुद्धा ते, ते लायसन्स मिळू शकतात त्यामुळे अशा पद्धतीने सत्तेत असणारे लोक त्यांचा पदाचा वापर घरं भरण्यासाठी बॅगा भरण्यासाठी जर करत असतील तर त्याचा निषेध हा आम्ही सर्वजण करतो त्यामुळे याच्यावर उत्तर हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दिलंच गेलं पाहिजे असं आमच्या सगळ्यांची मागणी आहे आमची ड्युटी आहे की लोकांच्या वतीने आवाज उठवत राहणं ते आम्ही प्रामाणिकपणे करत आहोत त्यामुळे आम्ही कुठेही अधिवेशनात जाऊन रम्मी खेळलेलो नाही टाईमपास केलं नाही मजा मारलेली नाही आम्ही इथं ज्याच्यासाठी अधिवेशनात जायचं असतं लोकांचे महाराष्ट्राचे युवा विद्यार्थी महिला शेतकरी कष्टकरी या सर्वांचे विषय मांडण्यासाठी त्यासाठी आम्ही गेलेलो आहोत आणि ते प्रामाणिकपणे आम्ही करत आहोत पण सरकारला एक अहंकार आला आहे की त्यांच्याकडे आकडे आमदारांचे इतके मोठे आहेत की त्यांना काही फरक पडत नाही त्यामुळे याच्यामध्ये आपण जर बघितलं तर काही जे मंत्री आहेत ते ग्रामविकास अधिकाऱ्याला म्हणतात कानाखाली मारतो त्याच्याचबरोबर आपण भुमरेंच्या बाबतीत बघितलं त्यांचा ड्रायव्हर या देशातला सगळ्यात श्रीमंत ड्रायव्हर झालेला आहे त्याच्या खोलात खऱ्या अर्थाने जाण्याची जरूर एकशे साठ कोटी रुपयाची जमीन ड्रायव्हरला मिळते कसे आणि उद्या तर ज ती जमीन भुमरेंच्याच कोणाच्या नावाली होईल का काय हे सुद्धा बघण्याची जरूरत आहे एम आय डी सीचा प्लॉटचा विषय असेल एक व्हिडिओ येतो हो त्या व्हिडिओमध्ये कितीतरी कोटी रुपये भरलेले बॅग आपल्याला तिथं दिसायला मिळते पण त्याच्यावर कुठेही कारवाई केली जात नाही त्याच्याचबरोबर जा सावेसाहेब जे मंत्री आहेत त्यांचा एक विभाग आहे त्या विभागाच्या अंतर्गत इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये धनगर समाजाच्या मुला मुलींना शिक्षण मिळावं त्याच्या हॉस्टेलची जबाबदारी सरकारने उचलावी यासाठी एक योजना राजे होळकर साहेबांच्या राजे होळकरांच्या नावाली त्या ठिकाणी सुरू केली आणि ती सुरू केल्यानंतर दुर्दैवासं सत्तेत असणाऱ्या अनेक लोकांनी ते शाळा आणि ते हॉस्टेल्स घेतले पण जिथं शंभर आकडा दाखवला आहे तिथं फक्त दहा मुलं आपल्याला आढळली आणि ह्या गोष्टी जर आपण बघितला त्याच्यामध्ये सुद्धा धनगर समाजाच्या मुलांच्या मुलींच्या शिक्षणाच्या योजनेमध्ये सुद्धा पैसा हा खाल्ला गेला आहे आणि एवढा मोठा भ्रष्टाचार करून सुद्धा जर सरकार या बाबतीत कुठेही का काही करत नसेल तर त्याला आपण अहंकारच म्हणतो पण आम्ही शेवटपर्यंत लढत राहणार लोकांसमोर हे सर्व मुद्दे त्या ठिकाणी आणत राहणार विषय असाच आहे एक पर्याय आपल्याकडे एक असतो की सत्तेत जायचं म्हणजे लाचारी स्वीकारायची सत्तेत जायचं आम्ही लाचार माणसं नाही आम्ही संघर्ष करणारे स्वाभिमानी माणसं आहोत या महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर मराठी माणसाला बघितलं ते आपापल्या जीवनामध्ये संघर्ष करत आहेत आणि त्यांचं प्रतिनिधित्व आम्ही करतो त्यामुळे आम्ही आमच्या लेवलला मीडिया म्हणजे मराठी मीडियाचं कार्य कार्य हे तसं खूप मोठं तुम्ही नक्कीच आमचा आवाज जो खरा आहे लोकांच्या हिताचे मुद्दे आम्ही मांडतो ते लोकांपर्यंत घेऊन तुम्ही मदत करता अधिवेशनात बोलतो पण येत्या काळामध्ये रस्त्यावर सुद्धा मोठ्या संख्येने आम्ही सर्वजण उतरू आणि हा आवाज अजून जास्त ताकदवन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही तेवढा मात्र पर्याय आमच्याकडे तो नक्कीच आम्ही सर्वजण मिळून तो पर्याय वापरत राहू आणि लोकांसाठी लढत राहू कुठलंही प्रकरण याच्यामध्ये आपण जर बघितलं तर यंदा विभागावर चर्चा होत असताना सर्व विभाग या अध्यक्ष महोदयांनी तिथं चर्चेत आणले नव्हते आम्ही आमच्या प्रस्तावामध्ये जेवढं काय बोलायचं होतं तिथं आम्ही बोललो पण विषय इतके होते आम्हाला दोन गोष्टी कुठेतरी निवडायच्या होत्या शेतकऱ्याची आजची परिस्थिती सोयाबीनला नसणारा भाव त्याच्याचबरोबर कपाशीची परिस्थिती त्यावेळेस अवकाळीचं अनुदान मिळत नव्हतं त्याच्याचबरोबर काही ठिकाणी पाऊस आला नंतर गायब झाला त्यामुळे दुबार पेरणीचे विषय आणि हे विषय का आमच्यासाठी जास्त महत्त्वाचे होते कारण याच्यामुळे गरीबाला मदत मिळणार होती त्यामुळे या गोष्टींवर लक्ष दिल्यामुळे तुम्ही म्हणता तसा काही विषय हे चर्चेत आले जे करप्शनचे होते काही राहिले पण असं समजू नका या अधिवेशनात ते नाही आले आम्ही कोणाला सोडत नसतो हे मुद्दे नागपूर अधिवेशनला म्हणजे आता पुढच्या येणाऱ्या आठ डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये आम्ही कुठलाही मुद्दा त्या ठिकाणी सोडणार नाही सातत्याने त्या विषयावर लढत राहणार नाही झालं असं आहे की कदाचित तुम्ही उत्तर प्रश्न कोण मांडतं याच्याकडे लक्ष देत असाल त्यामुळे विरोधी पक्ष नेत्यांनी लोकांची बाजू मांडली लोकांचे प्रश्न मांडले पण ते या भागातले असल्यामुळे कदाचित त्यांच्याच प्रश्नाकडे तुमचं लक्ष असावं पण हा जो मुद्दा तुम्ही सांगितला महिलांच्या मुलींचा जो हॉस्टेलचा होता तो आम्ही मांडला होता बाकी इतर लोकांनी सुद्धा मांडला होता त्यामुळे कदाचित आम्ही या भागातले नसल्यामुळे आणि तुम्ही इथले पत्रकार असल्यामुळे तुमचं लक्ष काय ठराविक लोकांकडे असेल पण मुद्दा तुम्ही महत्त्वाचा मांडलाय पण आम्ही अधिवेशनामध्ये तो मुद्दा त्या ठिकाणी घेतला होता नाही माझा संदर्भात एकाही विरोधी पक्षाच्या मुलींचा हॉस्टेलचा विषय मी स्वतः तिथे मांडलेला आहे तो झाला ते सांगतोय की प्लॉट प्लॉटचा विषय असेल किंवा या शहरातल्या जमिनीचा विषय असेल किंवा आणखी सरकारी जमिनीचा विषय असेल तो चर्चेला आला नाही त्यामुळेच असं वाटतं केवळ हे तुम्ही फक्त राजकीय आरोप म्हणून माध्यमांसमोर बोलता का लोकांना बघा ज्यांना कोणाला वाटायचं वाटू द्या पण जेली जेली त्या ठिकाणी उत्तरं दिली जसं कोकाटेंनी माझ्या प्रश्नाला उत्तर दिलं त्यात त्यांना प्रतिउत्तर मी दिलेलं आहे ज्या मेघनाताई बोर्डीकर त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी उत्तर दिलं त्याला प्रतिउत्तर आम्ही विता विथ पुराव्यासकट सकट दिलेलं आहे समृद्धी मार्गामध्ये जो वीस हजार कोटीचा भ्रष्टाचार झाला पुराव्यासकट सकट आम्ही दिलेला आहे ॲम्ब्युलन्समध्ये जो भ्रष्टाचार झालं तो मुद्दा आम्ही मांडला होता त्याला पुरावे सकट आम्ही तिथं दिलेला आहे याच्यात रॅपिडोचा विषय आम्ही घेतला पुरावे सकट आम्ही बोललेलो आहोत त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर काही असे प्रकरणं आहेत जसे एम एस आय डी सी म्हणजे पी पूर्वी डब्ल्यू डी होतं आता एम एस आय डी सी एम आय डी सीचा मुद्दा आम्ही तिथं मांडला होता त्यातला भ्रष्टाचार आम्ही है बोललो होतो शक्ती मार्गाला जो आता तीस पस्तीस हजार कोटीचा भ्रष्टाचार होणार आहे सकट म्हणजे गडकरी साहेबांना किती खर्च येतो आणि सरकारला किती येतो हा सुद्धा मुद्दा आम्ही अधिवेशनामध्ये मांडलेला आहे टी व्ही समोरसुद्धा तिथं मांडलेला आहे त्यामुळे विषय असा असतो की लोकांच्या वतीने जिथं कुठं संधी मिळेल तिथं विषय आणि मुद्दे मांडणं महत्त्वाचं आहे आणि आम्ही कुठेही बोललो नाही जसं तुम्ही आमच्यापर्यंत येता तसं तुम्ही त्यांच्यापर्यंत पण जाता आता हे सगळे जे ॲलिगेशन आम्ही केलेलं त्याला सरळ सरळ उत्तर ते देऊ शकतात तुमचे आसपास म्हणजे जे आज मोठे नेते त्यांनी आसपास बहुजन समाजाचे छोटे नेते ठेवलेत थे त्यांना काय काम दिलं आहे तर दुसऱ्या इतर विरोधी पक्षातल्या नेत्यांना खालच्या लेवलला जाऊन तिथं चर्चा करायची नाहीतर विरोध करायचा आता आम्ही हे मुद्दे मांडले पण त्या बाबतीत त्यांच्याकडनं ते ठराविक लोकं सोडली तर कुणी नात करत नाही आम्हाला उत्तर द्यायचं कारण आम्ही जे काय बोलतो ते पुराव्या सेकट बोलतो बऱ्यापैकी नाही आमचा आपला म्हणजे सामान्य लोकांचा आवाज वाढला पाहिजे पत्रकारितेचा आवाज वाढला पाहिजे आणि जे लोक अन्याय करतात जणजा एखादा व्यक्ती आता आम्ही मी स्वतः दोन टाईमचा आमदार साहेब पाच टाईमचे आमदार माजी मंत्री हे जर पोलीस स्टेशनमध्ये चार चार तास वाट बघत असतील आणि आम्ही फक्त एवढंच विचारत होतो की आमचा कार्यकर्ता कुठं आणि तेव्हा आजारी होता त्याला काय झालं आहे काय एवढंच का चिंता होती आम्हाला इथून तिथं तिथून तिथं म्हणजे आम आमदारांना जर असे तिथं वागणूक मिळत असेल तर गरीब एखादा व्यक्ती जर तिथं पोलीस स्टेशनला गेलं त्याची काय परिस्थिती होत असेल जर ती बघायची असेल तर बीडची जी ज्ञानेश्वरी मुंडे आहे तिला दोन वर्ष एस पीला भेटण्यासाठी गेलं आणि एस पी वेळ देत नाही म्हणून आत्मधन करण्याचा प्रयत्न तिने केला त्यामुळे तिथं जो माझा आवाज वाढला होता आणि पुढून जे काय तिथं हातवारे केले जात होते त्याला उत्तर देण्यासाठी आवाज खाली आणि येत्या काळामध्ये रस्त्यावर आम्ही उतरणार आणि जो कुठला अधिकारी आम्ही जर एखादा विषय जेन्युन असेल लोकांच्या हिताचा असेल तो मांडत असताना वरून फक्त अधिकारी आहेत आणि राजकीय दबाव त्यांच्यावर असल्यामुळे आमच्यावर जर अन्याय करत असेल तर ठिकठिकाणी थीक जाऊन आम्ही आवाज खाली हे त्या ठिकाणी उत्तम वक्तव्य करणार एकनाथ शिंदे साहेब किती वेळा दिल्लीला आहेत याचा अभ्यास तुमच्याकडे आहे मध्ये आधे ते साताऱ्या त्यांच्या गावात जातात हेही तुम्हाला माहिती आहे आणि ते का जातात जेव्हा ऑल इज नॉट वेल ते ते या तीन पक्षामध्ये तेव्हा ते तिथं जात असतात याच्यामध्ये चर्चा अशी आहे की तिथं सुप्रीम कोर्टामध्ये जी आता हिअरिंग लागली आहे त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे साहेबांना धनुष्यमान मिळण्याची शक्यता ही वाढलेली आहे आणि मग त्यांना धनुष्यमान मिळणार असेल तर आम्हीसुद्धा जी काय पद्धतीने आर्ग्युमेंट करतो आमचे हिअरिंग चालले आहेत घड्याळ आम्हाला मिळण्याची शक्यता आहे आणि हे जर झालं तर मग आत्ता जे घड्याळावर निवडून आलेले पक्ष आहे नाहीतर जे धनुष्यबाणावर निवडून आलेलं पक्ष आहे त्यांच्याकडे दोन पर्याय राहतात एक पर्याय विलीन व्हायचं हो शंभर टक्के आमदार घेऊन त्या भाजपच्या पक्षामध्ये नाहीतर दुसरा हे जर अजितदादांचे बेचाळीस आमदार आले असतील आणि शिंदे साहेबांचे जर पंचावन्न आमदार आले असतील तर दोन्ही मिळून पंच्याण्णव सत्त्याण्णव ठिकाणी रिइलेक्शन इलेक्शन होईल आता तुम्ही मला सांगा आमदारकीचं इलेक्शन कधी आहे आमदारकीचं इलेक्शन अजून चार वर्षानंतर आहे मग अशा परिस्थितीमध्ये जर मेघना बोर्डीकर जिथून बी जे पीच्या आमदार आहेत मंत्री आहेत त्यांच्याच मतदारसंघामध्ये विजयराव बांबळेंना आज घ्यायचं कारण काय त्याचं कारण एकच आहे कदाचित इलेक्शन जर लागलं ला, तर आपल्याकडे उमेदवार हातामध्ये असावा यासाठी सर्व पक्षांनी आपापली तयारी केली जसं जा जालन्यामध्ये तिथं जो आमदार आहे तो आहे यांचा एकनाथ शिंदे साहेबांचा खोतकर खोतकर साहेब तिथून आहेत तर आता त्यांच्या विरोधात जे क्वारंटे होते ते काँग्रेसकडे होते आता ते कुठल्या पक्षात गेले भाजपमध्ये गेले आत्ताच का गेले कारण कदाचित इलेक्शन लागू शकतं फक्त आम्ही संभावना या ठिकाणी ज्या ज्या आहेत त्या फक्त बोलून दाखवल्या काही होऊ शकतं म्हणून आज जर आपण आत्तापर्यंत बघितलं तर एकनाथ शिंदे साहेब सहसा मीडियासमोर अनेक तास अनेक वेळ बोल बोल बोलत असायचे पण आत्ता मीडियासमोर एकनाथ शिंदे साहेब येत नाहीत आणि दादाही येत नाही जेव्हा दादा येतात तेव्हा काहीतरी आक्रमक बोलून जातात सेन्सॉर बोर्डनी त्यांना परवानगी दिली होती आणि हा जो पिक्चर आहे तो भारताच्या वतीने भारताच्या बाहेर अनेक देशांमध्ये दाखवलाही गेला असं आम्हाला कळतंय आता जर आपण पिक्चर बघितला तर पिक्चरमध्ये सांगत असताना जो मेसेज आहे तो कुठंतरी सामाजिक आजची परिस्थिती काय त्याच्यावर तो सांगण्याचा प्रयत्न त्या पिक्चर माध्यमातून झाला असं आपल्याला कळतं आता ह्याच्यामध्ये जे काही ऐतिहासिक त्यांनी दाखले दिलेले आहेत आता हा इतिहासावर पिक्चर आहे का हा काही फक्त परिस्थितीवर पिक्चर आहे हे आपल्याला बघावं लागेल पण जर इतिहास थोडाफार मागे झाला असेल तर तिथं काही इतिहासकारांनी एवढंच सांगितलं की ते थोडं करेक्शन करायचं ते करावं पण मेसेज काय हे महत्त्वाचं आणि सगळ्यात महत्त्वाचं काय जेव्हा सरकारचा मराठी या विषयावर कार्यक्रम चालू होता सांस्कृतिक विभागाचा तेव्हा काही भाजपचे आणि भाजप प्रेरित काही संघटनेचे कार्यकर्ते उठून त्यांनी या पिक्चरचा विरोध केला जेव्हा भाजपचे नाही तर त्यांच्या विचाराच्या संघटनेचे कार्यकर्ते एखाद्या पिक्चरचा विरोध करतात तेव्हा शंभर टक्के मला असं वाटतं की हा पिक्चर नक्कीच चांगला असेल समाजासमाजामध्ये जाती धर्मामध्ये वाद जो निर्माण केला जातोय तो मिटवण्यासाठी हा पिक्चर नक्कीच चांगला असू शकतो त्यामुळे उद्या परवा जेव्हा केव्हा तो रिलीज होईल तो आपण सर्वांनी बघितला आम्ही सुद्धा तो बघू त्याच्या ऐतिहासिक दाखले काय चुकले असतील तर आम्ही तज्ज्ञांशी बोलू पण विषय काय की जर आज आर एस एस त्या विचाराच्या संघटना त्याचा विरोध करत असतील का सहसा चुकीचा इतिहास असेल तर लगेचच हे त्या चुकीच्या इतिहासाला समर्थन करतात पण एखादा सामाजिक सलोखा दाखवणारा पिक्चर असेल तर विरोध ते करतात त्यामुळे पिक्चर बघण्यासारखा असू शकतो असं वाटतं तर्क आहे की अंतर्गत राजकारणामध्ये बऱ्याच काही गोष्टी अंतर्गत माहितीवर असतात आणि काही तर्क असतात आणि जेव्हा योग्य तर्क आणि अंदाज आणि योग्य व्यक्तीकडनं योग्य माहिती जेव्हा तुम्ही ठेवता तेव्हाच राजकारणात तुम्ही पुढे जात असतात आमचं बरं चाललं आहे आम्ही पुढे चाललेलो आहोत त्याचा अर्थ आम्ही बऱ्याच गोष्टीचा वापर त्या ठिकाणी करतो आणि जे काही करतो आजपर्यंत इतिहास बघितला जे जे काही बोललेलो आहे ते त्या पद्धतीने झालेलं आहे त्याचा अर्थ असा होत नाही की जे आत्ता बोलतोय ते होईलच पण नक्कीच या बाबतीतली चर्चा कुठं ना कुठे कुछुन सुरू असल्यामुळे अजितदादांचे आणि एकनाथ शिंदे साहेबांचे चेहरे पूर्वी जसे होते तसे आज तरी काही दिसत नाहीत तुम्ही जर एकतर ते ज्या परिवारातून येतात तो परिवाराचा आदर आम्ही सर्वजण करतो पण विषय एवढाच आहे आजपर्यंत ज्या ज्या लोकसभा इलेक्शन झाल्या विधानसभा इलेक्शन झाल्या त्यांच्या पक्षाने जिथून जिथून निवडणुका निवडणुका लढण्या त्याची जर आकडेवारी काढली त्याचं समीकरण जर आपण बसवलं तर जिथं कुठं वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार उभे तिथं प्रत्यक्ष अप्रत्यक्षनं फायदा हा फक्तन फक्त बी जे पीला तिथं झालेला आहे त्यामुळे आम्ही सर्वजण संविधान टिकावं यासाठी लढतो पण आकडेवारी जर बघितलं तर्कवितर्क सोडा मी तर म्हणतो आहे स्पष्टपणे आकडेवारी जर बघितली तर त्यांचे उमेदवारी जिथं कुठं करतात तिथं तिथं भाजपचा उमेदवार हा लोकसभेला आणि विधानसभेला निवडून आलेला आहे आकड्यावर बोलायचं असेल तर आपण आकड्यावर बोलायला तयार आहे त्यामुळे मग याचा अर्थ आम्ही काय करायचा एक तर ते जे बोलतायत ते कुठेतरी फक्त मोघम बोलतायत पण आम्ही बोलतोय तर आकड्यावर बोलतोय आणि आकड्याचा अर्थ तसा आहे असं मी म्हणणार नाही पण आकड्याचा सरळ सरळ अर्थ काढला तर अप्रत्यक्षपणे प्रत्यक्षपणे वंचित बहुजन आघाडीचा फायदा हा भाजपला त्या ठिकाणी झालाच आहे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे त्यांचा त्यांचा विषय त्यांनी त्यांच्या पक्षाच्या बाबतीत थोडस विचारावं बोलायचं आणि हे जे आम्ही बोललेलो त्याच्यावर जर त्यांनी उत्तर दिलं तर ते आकडे सकेट मी तिथं बोलेल त्यामुळे त्यांनी त्यांच्या पक्षाबद्दल बोललो तर कदाचित आम्ही त्याचं आ, उत्तर देऊ शकतो पण त्यांनी दुसऱ्याच पक्षात स्वतःचं सोडून दुसऱ्याच्या पक्षाबद्दल पक्षा बोललं तर आम्ही काय करणार मग कुठे ना कुठे तरी ऑल इज नॉट वेल म्हणजे त्यांचे जे मंत्री आहेत मंत्र्यांना निधी मिळत नसावा मंत्र्यांना सर्व मंत्र्यांना एकनाथ शिंदे साहेबांच्या इन्कम टॅक्सच्या नोटिसेस गेलेल्या आहेत स्वतः एकनाथ शिंदे साहेबांच्या परिवारातल्या एका व्यक्तीला सुद्धा तिथं नोटीस गेलेली आहे त्याच्याच बरोबर तुम्ही बघा की कल्याणमध्ये आत्ता मी तुमच्याशी बोलतोय माझी भाजपचा एक आमदार जो आता अपक्ष लढला होता कारण तिथे शिंदे साहेबांच्या एका व्यक्तीला तिथे संधी दिली गेली होती तो आता आंदोलनाला बसला आहे तो कोणाच्या विरोधात आंदोलनाला बसलाय तर एकनाथ शिंदे साहेबांच्या एका जवळच्या बिल्डरच्या विरोधात आंदोलनाला बसलेला आहे सी एम साहेबांनी आदेश दिलेत की कारवाई करा अजून कारवाई तिथं झाली नाही पण तुम्ही जर बघितलं तर भाजप काय करते चुन चुन के प्लॅनिंग करून तिथं एकनाथ शिंदे साहेबांच्या आमदारांना मंत्र्यांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना टार्गेट करते आणि त्यांच्याशी निगडीत असणारे जे व्यावसायिक आहेत त्यांनासुद्धा तिथं टार्गेट केलं जातं काई है मला माहित नाही कदाचित साहेबांचा व्हिडिओ बघितल्यानंतर इन्कम टॅक्स वाल्यांना थोडस वाटलं असावा की एकाकडेच एवढ्या बॅग असतील तर बाकीच्याकडे म्हणून नोटिसेस गेल्या असावेत असं आपल्याला म्हणता येईल अशी चर्चा आहे जर नसेल आलं तर त्यांनी सांगावं आली असेल तर कशाची आली हे सुद्धा त्यांनी तिथे सांगावं ह्याच्यात कोलोजियम जे असतं सुप्रीम कोर्टाच ते पूर्वी नव्हतं जेव्हा हा मुद्दा मी मांडला तेव्हा भाजपचे अंधभक्त तिथं माझ्यावर टीका करत होते पूर्वी असं झालं त्याच्या आधी असं झालं पण मला तेवढं त्यांना एकच सांगायचं की पूर्वी सरकारच्या माध्यमातून नियुक्त्या होत होत्या पण त्याच्यावर अनेक लोकांनी आक्षेप घेतल्यानंतर सुप्रीम कोर्टाले एक कलोजियम फॉर्म केलं त्या कलोजियमची जबाबदारी हीच आहे की जे कोणी अराजकीय लोकं असतील त्यांना तिथं निवडायचं आणि ती नावं ही सरकारकडे पाठवायची आणि ते जजेस तिथं होणार असं ते प्लेन सिम्पल मेकॅनिझम तिथं ठरवण्यात आलेलं आहे या आरती साठे ज्या आहेत त्या माजी भाजपच्या प्रवक्त्या आहेत आता त्यांचा इंटरव्ह्यू जेव्हा चालू होता तेव्हा कदाचित त्या ते पदावर होत्या मग त्यांचा इंटरव्ह्यू जर झाला असेल तर त्यांना अप्रूव केलं कसं गेलं अशी चर्चा आहे की साठ लोकांचे इंटरव्ह्यू झाले असावेत त्यातून वीस ते तीस टक्के लोक हे रिजेक्ट करण्यात आले कारण त्यांचं राजकीय कुठं ना कुठंतरी काही ना काहीतरी संबंध निघाले म्हणजे कसे राजकीय पार्टीची एखादी केस खेळलेली असेल नाहीतर ते स्वतः कुठल्या तरी पक्षाचे कुठंतरी पदाधिकारी असावेत आणि मग या अनुषंगाने त्या तीस टक्के लोकांना रिजेक्ट केलं पण आरती साठेला जर तुम्ही अप्रूव्ह करत असाल आणि कलोजियमचं कामच हे होतं की अराजकीय लोकांना पुढे टाकलं कदाचित कलोजियमला खरी माहिती पोचली नसावी म्हणून आमचं काम एवढंच आहे विनंती करणं आम्ही सी जी आयनं विनंती केली सरकारला विनंती केली आणि अनेक नेते म्हणजे खरगे साहेबांच्या चिरंजीवांनीसुद्धा जे मंत्री आहेत त्यांनीसुद्धा हा मुद्दा पुढं घेतलेला आहे उद्या जाऊन या बाबतीत काय होतं बघावं लागेल आमची भीती एवढीच आहे की जर शेतकरी अडचणीत असेल युवा अडचणीत असेल एखादं व्यावसायिक अडचणी असेल आणि तो सरकारच्या विरोधात कोर्टात जाण्याचा जेव्हा विचार करेल नाही तर आम्ही कोर्टात जेव्हा जाऊ आणि जजेस जर तिथं बी जे पीच्या विचाराचे असतील ते आम्हाला न्याय देऊ शकत नाही अशी आमच्या भावना आहे काही लोक म्हणतात पूर्वी असं झालं आता तसं एक समजू घ्या राजकारणसुद्धा बदललेलं आहे इलेक्शन कमिशन पूर्वी हे स्वायत्त संस्था होती सी बी आय स्वायत्त संस्था होती पण ज्या दिवसापासून भाजप सत्तेत आलं या देशामध्ये त्या दिवसापासून इलेक्शन कमिशन हे भाजपचं वेगळे डिपार्टमेंट झालेलं आहे आजच राहुल गांधीजींनी इलेक्शन कमिशनचे कपडे हे उघड उघड काढलेले आपण सर्वांनी बघितलं म्हणजे अक्षरशः ते प्रेझेंटेशन बघण्यासारखं आहे त्याच्यामध्ये आपण जर खोलात गेला तर इलेक्शन कमिशननी काय प्रकारे मॅन्युप्युलेशन केलं आणि जे जे काय आम्ही मुद्दे मांडत होतो ते त्यांनी नियम बदलून ते आम्ही करूच शकत नाही देऊ शकत नाही असे नियम त्या ठिकाणी केले म्हणजे कुठंतरी इलेक्शन कमिशन हे पूर्णपणे भाजपची एक डिपार्टमेंट झाल्यानं असं न्यायव्यवस्थेचं होऊ नये एवढीच भीती आम्हाला सगळ्यांना वाटते थँक्यू